ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या भाटिया चौक ते कुर्ला कॅम्प परिसरातील रस्ता अक्षरशः खड्डेमय झालाय. या रस्त्यातून वाहनं कशी चालवावी असा प्रश्न वाहन चालकांना पडलाय. रस्त्याच्या एका बाजूला सिमेंट कॉन्क्रिटीकरण झालं असून दुसऱ्या बाजूला डांबरीकरण होत आहे. एम एम आर डी एच्या धीम्या गतीने काम सुरू असून याचा नाहक त्रास नागरिकांना सोसावा लागतोय. रस्त्यावर जवळजवळ आठ ते दहा फूट लांबीचे खड्डे पडलेत. या खड्ड्यात वाहनं अडकून पडत आहेत. तसेच त्यामुळे या परिसरात वाहनांच्या लांबच लांब रांगाही लागतात. याच मार्गावर अंबरनाथचं प्राचीन शिवमंदिर आहे. त्यामुळे अवजड वाहनं या रस्त्यावरून ये जा करतात. तसेच बाजूला असलेल्या हायस्कूलचे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात रस्त्याने येत असल्यानं या भागात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होतीये. खड्डे बुजवणं महापालिकेच्या दुर्लक्षित असून या खड्ड्यातून कधी सुटका होणार असं वाहन चालकांचं म्हणणं आहे.
या खड्ड्यामुळे आम्हाला मणक्यात प्रॉब्लेम होतो. दुसरी गोष्ट म्हणजे ज- संध्याकाळी जर का घरी गेलो तर संपूर्ण अंग दुखतं. जर का आम्हाला आजारपण झाल्यानंतर पब्लिकला सर्व्हिस कोण देणार? आज जर का रिक्षावाला जर का सर्व्हिस नाही व्यवस्थित, रोड जर का चांगला असला तर सर्व्हिस देणार. जर का रोडच चांगला नसला तर रिक्षावाला का सर्व्हिस देणार? कारण का हे नगरसेवकाचं, आमदारचं, खासदारांचं हे काम आहे बघायचं. जर का आमदार जर का खासदार जर का ह्या रस्त्याने जर का गेले तर कसं त्याला त्रास नाही होणार का? होणारच ना. जर का पब्लिकला पण थोडं ध्यान द्यायलाच पाहिजे. आज जर का रिक्षावाला जर दिवसभर काम करून संध्याकाळी घरी गेला तर अंग दुखतं, पाटण दुखते, मणका गॅप येतो, त्याला कोण जबाबदार? ही रिक्षा जर का आम्ही जर का नाही जर का पोट भरलं, पब्लिकला सर्व्हिस जर का द्यायची असली तर पब्लिक काय म्हणणार, ते रिक्षावाले मुद्दाम खड्ड्यात पाडतात. आम्ही खड्डा स्वतःहून करतो का? नाही करत. कारण का रस्ता जर का चांगला असला पब्लिकला खुशी वाटते की बाबा आम्हाला एवढं सर्व्हिस चांगली भेटते रिक्षावाल्यांची.
खड्डे तर पुष्कळ पडलेले आहे, कोण लक्ष देत नाही इकडं. समजलं का? आमच्या गाडीचं काम निघतंय आणि आम्हाला त्रास होतो, आमचं अंग दुखतं, हे होतं, सगळं करतो आम्ही. आणि घरी गेलं आम्हाला झोप येत नाही.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.